नमस्कार प्रेक्षको, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. देशभरातील शिक्षण क्षेत्रामध्ये गोंधळ उडालेला आहे. विद्यार्थी आक्रमक झालेले आहेत आणि त्याचं कारण आहे नीटची पेपर फुटी. नीटच्या पेपर फुटीमुळं ओरिजिनल विद्यार्थी जे अभ्यास करून पुढे येत आहेत त्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये फार चलबिचल सुरू आहे. दिनांक 5 मे रोजी झालेल्या नीट परीक्षेचा निकाल 4 जून रोजी लागला. त्यानंतर काही निवडक विद्यार्थ्यांना संशयित मार्क मिळाल्यानं खळबळ उडाली. त्यानंतर काही विद्यार्थ्यांना या सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी कोर्टामध्ये धाव घेतली आणि परीक्षा रद्द केली. पुन्हा एकदा 23 जून रोजी परीक्षा घेण्यात आली. तो निकाल 30 जूनला जाहीर होणार आहे. मात्र या निकालापूर्वी झालेल्या परीक्षेतील धक्कादायक घोटाळे समोर आल्यानं खळबळ उडाली आहे. नीट पेपर फुटी प्रकरणात दररोज नवनवीन पैलू समोर येत आहेत. काल रात्री उशिरापर्यंत संजय जाधव आणि जमील खान पठाण या दोघांकडे 12 विद्यार्थ्यांचे ॲडमिट कार्ड सापडले होते. यापैकी बीड जिल्ह्यातील 7 पालकांची लातूर पोलीस आणि SIT कडून 14 तास कसून चौकशी करण्यात आली. नीट गैरव्यवहार प्रकरणी लातूरच्या आरोपी शिक्षकाकडे ज्या 12 विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट सापडले त्यांच्या पालकांना पोलिसांनी चौकशीसाठी बोलवले. यापैकी 7 जण बीड जिल्ह्यातील असून तेही शिक्षक आहेत. या सर्व शिक्षकांची मुलं लातूर खाजगी क्लासेसमध्ये नीट परीक्षेची तयारी करत असल्याचं समोर आलं आहे. परीक्षेत 550पेक्षा जास्त गुण मिळवून देण्यात आमिष दाखवून जलील पठाण व संजय जाधव यांनी आमच्याकडून 4 ते 5 लाख रुपये घेतले, पण विद्यार्थ्यांना तेवढे गुण मिळालेले नाहीत. पैसे घेऊन आमची फसवणूक केली असा जबाब पालकांनी सादर केला आहे. पोलिसांनी चौकशी करून त्यांना सोडून दिले, मात्र त्यानंतर साक्षीदार बनवण्यात येणार असल्याची सुद्धा माहिती समोर येत आहे. जमील खान पठाण व त्यांच्या पत्नी दोघांच्या खात्यावरून 7 लाख रुपयांचा व्यवहार झाल्याचं सुद्धा निष्पन्न झालं. नीट प्रकरणी शिक्षक पालकही जाळ्यात अडकले असल्याचं आता समोर आलं आहे. काल सकाळी बीड जिल्ह्यातील शिक्षक सतीश पवार, देवीदास जाधव, राजेश पवार, शामराव राठोड या बीडच्या शिक्षक पालकांची चौकशी झाली. पोलिसांनी यांना ताब्यात घेऊन पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आणलं. जलील पठाण, संजय जाधव यांनी 5 लाखांपर्यंत रक्कम घेतली, पण आमच्या मुलांना 500पेक्षा जास्त गुण मिळाले नाहीत, त्यानंतर पैसेही परत दिले नाहीत असे पालकांनी पोलिसांना सांगितलं. त्यामुळे आता नीट पेपर फुटीचे लोन पुन्हा एकदा बीडपर्यंत येऊन पोचलाय. या बीडच्या 7 जणांना हा मार्ग कोणी दाखवला, बीडमध्ये कोण दलाल आहेत का हे पोलिसांनी शोधलं पाहिजे. खरं तर बीड, जालना, औरंगाबाद हे नेहमी पेपर फुटीचे चर्चेत राहिलेले केंद्र आहेत. पेपर फुटीच्या कामासाठी मराठवाड्यातील दलाल नेहमी सक्रिय असतात, मात्र त्यांच्यावर कारवाई होत नाही. ग्रामीण भागातील गोरगरीब लोकांच्या विद्यार्थ्यांना फसवायचं, मात्र नोकरीला लावायचं, काहींना लावायचं, मात्र अव्वाच्या सव्वा किंमत घ्यायची, पैसेसुद्धा परत नाही द्यायचे, अशी सगळी परिस्थिती या दलालांनी निर्माण करून ठेवली. मागील काही वर्षापूर्वी झालेल्या पोलीस भरती, तलाठी भरती, आरोग्य भरती आणि ग्रामसेवक भरती, कोतवाल भरती या सर्व भरतीचे पेपर फुटले. त्यावर विद्यार्थ्यांनी आवाज उठवला, मात्र आरोपी फरार राहिलेले आहेत, अद्याप त्यांना अटक झालेली नाही आणि ते पुन्हा एकदा पेपर फुटी करण्यासाठी सक्रिय झालेत. पेपर फुटायला पहिल्या क्रमांकावर शिक्षण विभाग दोषी आहे, दुसऱ्या क्रमांकावर पोलीस आहेत. आरोपीला अटक करण्याची वेळ आली की पोलीस सेटलमेंट करतात, अशी चर्चा आणि अशी प्रकरणं नेहमी समोर आलेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये शिक्षण विभाग म्हणजे केंद्रीय शिक्षण विभाग, राज्य शिक्षण विभाग काय नेमक्या या सगळ्या गोष्टी करत आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर गोरगरीब विद्यार्थी जे फार कष्टानं अभ्यास करतात आणि पुढे येतात, मात्र त्यांच्या वाट्याला काय तर धनदांडग्यांची लेकरं पैसे देऊन नोकऱ्याला लागल्याचं, डॉक्टर झाल्याचं, इंजिनियर झाल्याचं त्यांच्यासमोर डोळ्यासमोर त्यांना पाहावं लागतं आणि आत्महत्या केल्याशिवाय त्यांना पर्याय उरत नाही. नेहमी या सगळ्या गोष्टींना त्यांना सामोरं जावं लागतं. या सगळ्या गोष्टींना मी आता सांगितल्याप्रमाणे शिक्षण विभाग जबाबदार आहे. ऑनलाईन परीक्षा घेण्याचं नेमकं कारण काय आहे? शासनाला परीक्षा घेण्यामध्ये काय अडचण आहे? कशासाठी कंपन्या नेमायच्यात, कशासाठी पोर्टल नेमवायचेत, कशासाठी खाजगी कंपन्या नेमवायच्यात कर्मचारी निवडून द्यायला किंवा मग काही नोकऱ्या भरती करायला, काय नेमकं करायचं आहे? म्हणजे खरं तर कुठली एखादी कंपनी पोसायची असते का, कुठला एखादा कंत्राटदार पोसायचा असतो का, कुठला एखादा आपला कार्यकर्ता पोसायचा असतो का? या सगळ्या गोष्टींच्या चौकशा होणं गरजेचं आहे. आणि खरं तर सगळ्या परीक्षा ज्या आहेत त्या शासनानं स्वतः घेणं गरजेचं आहे. कुठलंही पोर्टल, कुठलीही संस्था त्या ठिकाणी हायर करायचं काही कारण नाही. शिक्षण विभाग या सगळ्या गोष्टींमध्ये फार कमी पडतो आहे आणि मोडकळीस येत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. शिक्षण मंत्री नेमके काय करतात, ते कशासाठी असतात, त्यांचं काम काय असतं, हे कुणीतरी त्यांना बजावून सांगितलं पाहिजे असं म्हणायची वेळ आता आलेली आहे. कारण पेपर फुटीमध्ये मराठवाडा नेहमी अव्वल राहिलेला आहे. मराठवाड्यातला बीड जिल्हा हा नेहमी अव्वल राहिलेला आहे. अनेक लोक बोगस प्रमाणपत्रावर आजही नोकरीला आहेत. तलाठी आहेत, पोलीस आहेत, शिक्षक आहेत, आरोग्यसेवक आहेत, अनेक ज्या ज्या म्हणजे जिथं जिथं त्यांना घोटाळे करता येतील तिथं तिथं नोकऱ्या लावलेल्या आहेत. बीडमधले काही असे अधिकारी आहेत, काही कर्मचारी, काही दलाल आहेत, त्याचे नातेवाईक जर चेक केले तर सर्व नातेवाईक हे नोकरीला लागतील आणि सर्वच बोगस असतील असं म्हणायला काय हरकत नाही. बोगस प्रमाणपत्र मग ते कुठले प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र असतील, धरणग्रस्त असतील, काहीही बनावट प्रमाणपत्र इथून तयार करून दिलं जातं आणि ते राज्यभरामध्ये पोहोचवलं जातं आणि राज्यभरातल्या कुठल्याही जिल्ह्यामध्ये नोकरीसाठी ते पात्र ठरतात. म्हणजे ही फार मोठी साखळी आहे आणि अत्यंत धक्कादायक ही सगळी गोष्ट आहे. पोलिसांनी आणि राज्य शासनाने, मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या गोष्टी लक्ष घालून पुढं करून केल्या पाहिजेत तर हे टिकेल, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये फार उद्रेक या सगळ्या गोष्टींचा झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.